वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक येथील एका सत्तावीस वर्षीय महिलेने आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला आधी स्वतःच्या हाताने जेवण भरवलं आणि पुढे अतिशय भयंकर घडलं. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना शुक्रवार दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. पल्लवी मितेश पारोधे वयवर्ष सत्तावीस असं मृत मातेचं नाव असून स्मित मितेश पारोधे हे बाळ चंद्रपूर इथं जिल्हा सामान्य रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक येथील पारोदे कृषी केंद्राचे संचालक मितेश पारोदे यांचे दोन वर्षापूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव येथील पल्लवी विनोद ढोके या युवतीसोबत रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाले. त्यांना नऊ महिन्याचा स्मित नावाचा मुलगा आहे. काल शुक्रवार दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास महिलेने आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला विष पाजून स्वतः गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरात मितेश पारोदे यांचा नऊ महिन्याचा मुलगा बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता, तर पत्नी पल्लवी ही गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. दरम्यान माझ्या मुलीची हत्या केल्याचा आरोप मुलीचे वडील विनोद श्रीहरी ढोके यांनी केला आहे. मुलीच्या लग्नानंतर काही महिन्यातच सासरकडून तिला शारीरिक व मानसिक त्रास सुरू झाला होता. तिनं याबद्दल आम्हाला सांगितले होते, पण आम्ही तिला समजावून सांगत होतो. नातू झाल्यानंतर आता तरी चांगले राहतील असा विश्वास होता. मात्र दिवसेंदिवस तिला सासरकडून पैशासाठी नेहमी त्रास दिला जात होता. माझ्या मुलीने जीवन संपवले नसून सासरच्यांनी तिची हत्या केल्याचा आरोप मुलीचे वडील विनोद श्रीहरी ढोके यांनी केला. वडिलांच्या तक्रारीवरून पल्लवीच्या मृत्यूस जबाबदार धरून शेगाव पोलिसांनी पती निरेश पारोदे व दीर रितेश पारोदे या दोघांना अटक केली आहे.